हां, आलात का? <clears throat> हां, थांबा एक मिनिट. हां, गव्हाचे झाले एवढे रुपये, तांदळाचे एवढे झाले, मग याचे एवढे, मग तेल, साखर, हां, आणि रिटर्न केलेले गेले 100 रुपये, काळेपेटी रिटर्न केली त्याचे, हां, ओके, सगळं प्लस मायनस करून ओके लागला हिशोब लागला, ओके, फाईन फाईन, सगळा हिशोब लागला. <clears throat> म्हणजे कसं रिलॅक्स असतो, किती पैसे आले, किती गेले, कोणाला किती गेले, काय झालं, मनाला शांती. <clears throat> अरे फिजिक्सबद्दल बोलायचं नाही का? हो या. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपण जे ॲडिशन सबट्रॅक्शन शाळेत शिकतो आणि घरी आपल्याला आई वडील म्हणतात, अरे जरा कर बाबा, गणित कर, ॲड कर, सबट्रॅक्शन कर, हिशोब कर, हां, 3 अंकी 4 अंकी ॲडिशन सबट्रॅक्शन, हां. आणि शाळेत पण म्हणतात टीचर्स, अरे केली का बरोबर, आलं का टोटल बरोबर, आलं का सबट्रॅक्शन बरोबर. तुम्ही म्हणत असाल यार काय हे मॅथ्स म्हणजे ॲडिशन सबट्रॅक्शन, 3 अंकी 4 अंकी 5 अंकी, 5 डिजिट 6 डिजिट, काय उपयोग काय राव याचा, वाटतं का? आम्हाला पण वाटायचं बरं का, पण ना काहीतरी उपयोग आहे याचा नक्की. आत्ताच नाही का सांगितलं तुम्हाला की किराणा माल आणला, तुमच्या डी मार्टमध्ये इकडं तिकडं शॉपिंगला गेलं, खर्च झाला, कशाचे किती कशाचे किती, पण याचा फिजिक्सशी काय संबंध आहे? तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण एकदा बघितलं होतं बघा की द्रव्याचे गुण, हां, तर पहिलं काय म्हणलं होतं की प्रत्येक गोष्ट वेगवेगळी करणं आणि त्याला एक आयटम म्हणणं. म्हणजे एक पुडा <clears throat> तुमचा ब्रुक बॉन्ड टी चहाचा एक पुडा, नंतर साखरेचा एक पुडा, नंतर तेलाची एक पिशवी, नंतर काय तुमचा चॉकलेटचा एक चॉकलेट, त्यानंतर एक याचं पॅकेट, एक त्याचं पॅकेट, एक पिशवीत घेतंय, एक डब्यात घेतंय, एक ह्याच्यात घेतंय, एक कार, हां, किंवा एक पत्रा, किंवा आता मला जे ढग येते, एक ढग, एक झाड. तर तसं प्रत्येक गोष्टीला आपण वेगवेगळं दाखवता आलं तर तो असतो त्या द्रव्याचा एक गुणधर्म, इंडिव्हिज्युअलिटी किंवा वन युनिट. नंतर म्हणजे तो मोजता येतो आपल्याला. हं?
नंतर आणि त्याची ॲडिशन, बाबा एक किलो गहू त्याचे झाले एवढे, 1 किलो तांदूळ त्याचे झाले एवढे, टोटल किती झाले? एवढे झाले. म्हणजे कशात घेतलं? पैशाच्या बाबतीत. म्हणजे दोन्हीला एका युनिटमध्ये घेतलं, एका युनिट ऑफ मेजरमध्ये. म्हणजे आता तुम्ही भाजी घ्यायला जात असाल आणि तुम्ही समजा 1 किलो बटाटे द्यावं, तर तो असे टाकतो काही बटाटे आणि ते काय भरत नाही. मग तो त्यात कांदे टाकतो का हो? का बटाटे टाकतो? बटाटेच टाकतो ऑफकोर्स. तर म्हणजे आता वजन काटा म्हणजे काय झालं, त्याचा जडपणा, आपल्या भाषेत ग्रॅव्हिटी, त्याचं जे मास असतं. तर बटाटा 1 किलो करण्यासाठी अजून बटाटे टाकणार, किंवा मला 2 चॉकलेटं द्या म्हणलं तर त्यांनी एकच चॉकलेट दिलं तर तुम्ही दुसरी चिक्की घेणार का? नाही, चॉकलेटच पाहिजे. म्हणजे सेम सेम गोष्ट पाहिजे. तर हे झालं मोजता येण्यासारखे काही गोष्टी. तिसरं म्हणजे आता समजा तुम्ही जेवायला बसलाय आणि तुम्हाला गोड फार आवडतं, मस्त अगदी वा, आणि तुम्ही एखाद्या हॉटेलात गेलात की किंवा तुमच्या आईने काहीतरी एक मस्त गोड पदार्थ दिलाय आणि तुम्हाला वाटतं अरे तो फारसा गोड नाही झाला, मग काय करता, हां अजून जरा साखर घाल ग, किंवा काय तुमच्या साईडला गूळ असेल तर गूळ घाल, गूळ टाक थोडा, ते थोडा अजून गोड कर. म्हणजे काय ॲडिशन कशाची, गोडपणाची. पण आता तुम्ही काय ते मिसळ बिसळ खायला गेला, एकदम कडक तिखट असं तुमचा असेल विषय, आणि ते त्याने फारच असं मीडियम बनवलं, म्हणजे अरे चांगलं त्याच्यामध्ये तिखट घाल बरं जरा, घाम फुटला पाहिजे असं तिखट, म्हणजे काय केलं तिखटपणाची ॲडिशन. आता दुसरं, तुम्ही आता पावसाळा चालू आहे <clears throat> आणि एखादं भिजलेलं सगळं कपडे बिपडे एका खोलीत पडलेत आणि काय तो वास यायला लागतो, घाणेरडा वास. मग काय करता तुम्ही, अरे जरा फ्रेशनर मार रे, जरा फ्रेशनर मार, जरा वास जायला पाहिजे. म्हणजे काय करता, चांगला वास आणि वाईट वास, सबट्रॅक्शन. हां, अरे थोडा वासाची सबट्रॅक्शन कर असं नाही म्हणत, अरे जरा फ्रेशनर मार. किंवा आता समजा काहीतरी तुमच्या आजूबाजूला शाळा आहे आणि तिथं काहीतरी ॲन्युअल इव्हेंट चाललाय आणि जोरात जोरात माईक लावलाय, जोरात स्पीकर लावलाय, जोर जोरात आवाज येतोय. अरे यार कानाला फारच त्रास व्हायला लागलाय, तर तर जरा आवाज सबट्रॅक्ट कर रे असं म्हणतो का? नाही म्हणतो. आपण काय करतो, अरे जरा खिडकी लाव, खिडकी लाव. खिडकी लावल्याने काय होतं, आवाज कमी होतो. कारण आवाज हे काय मेकॅनिकल व्हायब्रेशन्स आहे. हां, खिडकी लावली, कमी झाला, अजूनही जात नाहीये. मग काय केलं, तुम्ही कानातच दुसरं काहीतरी हेडफोन लावता आणि दुसरं म्युझिक ऐकता, म्हणजे बाहेर न येणारा आवाज याला काय करता, तुमच्या कानातल्या म्युझिकनी सबट्रॅक्ट करता. किंवा आता हे झालं, चवीचं झालं, आता चव झाली, वास झाली, वास झाला. आता रंगाचं पण असतं बघा, म्हणजे <clears throat> काहीतरी अरे जरा आता तुम्ही पेंटिंग करणारे वगैरे, माझ्यापेक्षा हुशार मुलं तुम्ही, काहीतरी पेंटिंग चित्रकला वगैरे तुम्हाला येत असेल आणि तुम्हाला समजा आता लाल रंग वॉटर कलर आहे, तर तो त्या पॅलेटमध्ये घेतला, वॉटर कलर घातले थोडा, हां, आणि त्याचा गुलाबी करायचा आहे, मग काय करणार, त्याच्यामध्ये पांढरा रंग घालणार, म्हणजे काय करणार, ॲडिशन केली. किंवा कुठला बरं ते ग्रीन रंग, हिरवा रंग पण असाच कुठल्या तरी दोन रंगाचा बनतो का रे, ॲडिशन होतं का, सबट्रॅक्टिंग कलर्स, ॲडिंग कलर्स. किंवा डार्क पांढरा रंग घातला की कसं त्याची शेड बदलत राहते लाल रंगामध्ये, थोडा पिवळा घातला की अजून काहीतरी वेगळी शेड बनते. असं करत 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 त्या रंगांमधनं आपण वेगवेगळे रंग ॲड करत करत वेगवेगळे रंग बनवतो. न्यूटन, आपले न्यूटन महाशय, न्यूटन बाबा, तर त्यांनी एक भारी याच्याबद्दल एक कल्पना केली होती. आणि त्यांनी काय केलं, एका सर्कलवर 7 रंग काढले आणि ते 7 रंग काढून त्यांनी जोरात फिरवलं सर्कल. तर काय झालं, ते असं पंख्यासारखं फिरायला लागलं ना, पांढरा रंग दिसायला लागला. म्हणजे काय की पांढरा रंग जो आहे आपल्याला, जो ज्याला आपण पांढरं म्हणतो, तो रंग ॲक्च्युली सगळ्या रंगांची 7 रंग जे आहेत आपले, विबग्योर, वायलेट, इंडिगो, मागच्या वेळेस सांगितलं होतं, रेडपर्यंत, त्यांची ॲडिशन आहे. म्हणजे addition of all colours is a white colour आणि subtraction of all colour, no colour is no colour means black. तुम्ही आता ह्याच्यामध्ये, आणि त्याचा एक तुम्हाला पुरावा पाहिजे ना, तुम्हाला कशावरून तुमचे हे सगळे ॲडिशन आहे, तर ना आता एखाद्या ठिकाणी जा अशा चांगल्या, किंवा पावसाळा चालूच आहे, एखाद्या ठिकाणी थोडंसं ऊन पडलं पाहिजे, आता ऊन नाही आहे पण थोडंसं ऊन पडलं पाहिजे, आणि तिथं तुम्हाला काय दिसतं, रेनबो, इंद्रधनुष्य किंवा प्रिझम जरी धरला तर प्रिझममधनं काय दिसतं? सगळे रंग वेगवेगळे दिसतात. म्हणजे काय की white colour is made up of all component colours, जे आपण सात म्हणले ते. सो ॲडिशन ऑफ कलर्स. आता दुसरं अजून एक तुमच्या आवडीचं काय बरं की समजा आता असं काहीतरी ना, हां, उन्हाळ्यामध्ये बघा तुमची आई किंवा तुम्ही असं बाजारातनं काय म्हणतात ते एक्स्ट्रॅक्ट, गर किंवा सरबताचा गर, कोकमचा गर असे त्या बाटल्यांमधनं भरून आणतात. ते काय असतं? घट्ट असतं. घट्ट म्हणजे काय, आपण लिक्विडचं म्हणलं होतं बघा की फ्लुइडिटी. तर कशाही घट्ट लिक्विडमध्ये किंवा सरबताचा किंवा त्याचा अर्क जो काढून ठेवलेला असतो, सगळे लिंब वगैरे, तर तो असा घट्ट घट्ट असतो. तर मग घट्टपणाला आपण काय करतो, थोडं पाणी घातलं की ते फ्लुइड होतं, म्हणजे ॲडिशन. हां, तर ॲडिशन ऑफ फ्लुइडिटी. नंतर आवाजाचं बघितलं. आता आकार, आकार तर महत्वाचाच आहे. म्हणजे आता समजा आता ही माझी नेहमीची वही आहे, तर this is a rectangle आणि हा तो ॲडिशन ऑफ अ शेप. तर रेक्टँगलला रेक्टँगलची ॲडिशन होणार किंवा स्क्वेअरला स्क्वेअरची, म्हणजे काय होतं, त्यांची लेंथला लेंथची ॲडिशन झाली, म्हणजे टोटल लेंथ. किंवा विड्थ वाढवायची झाली की याची विड्थ आणि याची विड्थ वरच्याची दोन्हीची मिळून total width, addition of width. तर ॲडिशन. नंतर आता आपण म्हणलं जडपणाबद्दल म्हणलं की अर्धा किलो अर्धा किलोमध्ये काय घालणार आपण? बटाट्यात बटाटे घातले 1 किलो बटाटे, हां, पण अर्धा किलो कांदे अर्धा किलो कांदे ॲड केले, काय झाले? 1 किलो कांदे. तर जडपणाचे ॲडिशन. तर सकाळी टेम्परेचर, तापमान म्हणजे बघा, तुमच्या घरी सोलर वॉटर हीटर असेल आणि उन्हाळा असेल तर असं गरम पाणी तापतं आणि पाणी किंवा गिझर लावला समजा, पावसाळ्यात काही सोलरचं कधी कधी येत नाही पाणी, तर गिझर लावला आणि गिझरचं पाणी आलं, असं गरम पाणी, मग आपण काय करता, टेम्परेचर सबट्रॅक्शन. कसं करतो टेम्परेचर सबट्रॅक्शन? तर त्याच्यामध्ये गार पाणी होतं, म्हणजे गरम पाणी जे होतं त्याच्यामधनं त्यात गार पाणी घातलं म्हणजे काय झालं, टेम्परेचर सबट्रॅक्ट झालं आणि कमी झालं टेम्परेचर. हां, टेम्परेचर is reduce. नंतर आता अंतर, डिस्टन्स असेल, समजा आपल्या ह्याच्यामध्ये असतं बघा, तुम्ही क्रिकेट खेळत असाल किंवा काय, की म्हणतो अरे तू तिकडं थांबले जा, तर जरा मागं जा, जरा मागं जा, म्हणजे जवळ थांबला होता त्याला थोडा मागं जा, अरे जरा मागं जा, अरे जरा मागं जा, डिस्टन्स. हां, म्हणजे ती लेंथ जी असेल आपल्या इथनं अंतर, तर ते आपण वाढवतो. सो ॲडिशन ऑफ डिस्टन्स. किंवा अरे तू एवढा लांब कशाला थांबलाय, हां काय थांबलाय, इकडे इकडे, असं केल्यावर काय होतं, थोडा मागे, थोडा अलीकडे, थोडा अलीकडे. जसे आपण कॅप्टन लोक म्हणतात ना, अरे तू तिकडे थांब, अरे तू तिकडे थांब, तू तिकडे काय झोपलायस, तू तिकडे ये, तू इकडे ये, हे इकडे, हे इकडे, हे इकडे, हे इकडे. म्हणजे काय असतं ॲडिशन सबट्रॅक्शन. हे आपले कॅप्टन लोक फिल्डिंग सेट करताना करत, हां तू इकडे जा, तू तिकडे जा, तू मागे आहे, तू पुढे ये. हां, म्हणजे हे क्रिकेटचं झालं, पण आपण पण आपल्या जेव्हा आपण गल्लीत क्रिकेट खेळत असतो तेव्हा करतोच की. हां, तर addition and subtraction of distance. नंतर म्हणजे लांब जवळ हा सगळा विषय झाला. आता अजून एक मजेदार गोष्ट, समजा आता एखाद्या तुम्ही गडावर चढायला गेला, की मस्त आपलं शिवनेरीवर गेला, रायगडावर गेला, किंवा कुठल्या तरी डोंगरावरचं, उंच डोंगरावरचं काही मंदिर आहे, किंवा तुम्ही ट्रेकिंगला, आता नका पावसात जाऊ पण, तर <clears throat> तिकडं बघा काय मजा येते. आपण जसजसं पायथ्याकडून वर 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 चढायला लागतं तेव्हा काय होतं, दमायला होतं, म्हणजे थकायला, अरे यार थकतोय, अरे यार थकतोय, अरे यार थकतोय. कारण काय होतं, आपण वर जात असतो, आपले पायाने आपण ताकद लावून वर जात असतो, आणि खाली आपली कोण बसलेली असते, आपली धरणी माय पृथ्वी, ती काय करत असते, आपल्यावर ग्रॅव्हिटी लागेल, अरे कुठं चालला सोन्या, खाली ये, खाली ये, ती म्हणते खाली ये, आपण म्हणतो नाही मला वर जायचं. मग काय होतं, माझं वर जाण्याचा फोर्स आणि पृथ्वीचा खाली ओढण्याचा फोर्स, त्याच्यामध्ये काय होतं, सबट्रॅक्शन. मग आपण जळ हा थकत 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 आपले वर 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 जातो. मग इथं कोण भेटतंय बाबा लिंबू सरबतवाले, इथं कोण ताकवाले, इथं कोण काय पेप्सी घेऊन बसलेत, सगळे आपले, त्यांना माहीत असतं याच्या फोर्सची इथं सबट्रॅक्शन चालू आहे, हा माणूस पोरगा थकणार आहे, पी रे जरा, मग आपण पितो आणि वर जातो. म्हणजे वर चढत जाताना अगेन्स्ट ग्रॅव्हिटी काय होतं, सबट्रॅक्शन ऑफ फोर्स. पण आता सगळं झालं, वर दर्शन घेऊन झालं, सगळं फिरून झाला गड, आणि खाली यायला लागले. दमतं का कोणी? दमतं का तुम्ही? खाली येताना दमतं? नाही जमत का? कारण आपण पण खाली येत असतो आणि आपल्याला पृथ्वी पण खाली जोडत असते. सो ॲडिशन ऑफ फोर्सेस. त्यामुळे मग काय, पटापट टपाटप मस्त उड्या मारत मारत कधी खाली आला, गाडीत बसला, घरी गेला, कळत पण नाही. So this is addition of forces. हां, त्यामुळे दमायला होत नाही. तर किंवा सायकलवर तुम्ही चढावर चाललाय, थकतंय, चढ येतोय, दमतंय दमतंय, ताकद लावतोय लावतोय लावतोय, थकून जातो. पण जस तसा तुम्ही उतारावर सुरू होईल तेव्हा काय काय निवांत नाही, नुसतं आपलं एक पॅडल मारलं, उतार आपला घेऊन चाललाय, म्हणजे काय झालं, परत ॲडिशन ऑफ फोर्स. तर मित्रांनो, आपण जे ॲडिशन सबट्रॅक्शन असतं ना, तर आता आपण जसं बघितलं की एक छत्री एक प्लस एक छत्री काय झाल्या, दोन छत्र्या, कारण छत्रीची addition, number, addition of number. किंवा 1 सेंटीमीटर इथून 1 सेंटीमीटर अंतर आणि इथून 1 सेंटीमीटर अंतर झालं 2 सेंटीमीटर, म्हणजे सेम युनिट पाहिजे. किंवा सेम सेम म्हणजे छत्री छत्री पाहिजे, म्हणजे काय सेम आयटम सेम युनिट. किंवा जेव्हा पाणी गार करत असतो तेव्हा गरम पाणी मधनं गार पाणी, म्हणजे पाणीच पण सेम याचीच सबट्रॅक्शन. किंवा चव, किंवा चवीच्या बाबतीत म्हणलं की तिखटपणामध्ये थोडा गोडपणा ॲड केला म्हणजे काय झाली, सबट्रॅक्शन झाली. किंवा तिखटपणामध्ये तिखटपणा अजून झणझणीत म्हणजे तिखटपणाची ॲडिशन. हां, किंवा मासमध्ये मास, वेटमध्ये वेट ॲडिशन. किंवा वजन कमी करावं जरा, एवढं नको, 1 किलो नको, अर्धा किलोच द्या, म्हणजे काय झालं, वजनातून सबट्रॅक्शन. किंवा तुम्ही हे बघत असाल बघा, आपले जे आजी आजोबा असतात त्यांची अशी तुला होते, 81 वर्षाचे झाले आणि ते तर काय बाबा साखरेनी तुला करतो यांची, मग काय साखरेची पोती घालत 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 त्यांचं जेवढं वजन होईल तेवढं इथं साखरेचं, धान्याचं, गव्हाचं, कशाचं वजन होईल तेव्हा ती तुला बॅलन्स होतं. आणि मग म्हणजे addition of mass, addition of weight, हा म्हणजे गहू तांदूळ कशाने, रंगामध्ये रंगाची ॲडिशन, चवीमध्ये चवीची ॲडिशन, वासामध्ये वासाची ॲडिशन, हां, किंवा ताकद लावत असताना ताकदीची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन. तर ॲडिशन आणि सबट्रॅक्शन जे आपण करतो ना, तर ती ज्या आपली द्रव्य आहेत त्यांचं <clears throat> म्हणजे रंगात नंबर, मास किंवा मेजरमेंट युनिट म्हणजे सेंटीमीटरमध्ये सेंटीमीटर, नंतर आवाजामध्ये आवाज, जडपणा म्हणजे वेटमध्ये वेट, टेम्परेचरमध्ये टेम्परेचर, डिस्टन्समध्ये डिस्टन्स, रंगामध्ये रंग, फोर्समध्ये फोर्स, चवीमध्ये चव. Addition always happens with the same property.
बरोबर? हां, म्हणजे गोडपणा आहे तर त्याच्यात आंबटपणा घातला की ते ॲडिशन होईल का? नाही होणार. आंब्याबरोबर संत्र ठेवलं, म्हणजे 1 किलो आंबा आणि 1 किलो संत्र ठेवलं तर 2 किलो आंबा किंवा 2 किलो संत्र होईल का? नाही. कारण काय? आंबे पाहिजे. किंवा गरम पाणी आणि गरम गरम पाण्यामध्ये गरम तेल घातलं तर ते पाणी, तर ते जास्तीचं गरम पाणी होईल का? नाही, मिक्सचर होईल. किंवा टेम्परेचर ते झालं, मासमध्ये मास, किंवा मला ह्याच्या शेप आहे की माझा एक गोलाकार आहे हा, किंवा हा काय रेक्टँगल आहे, रेक्टँगलमध्ये रेक्टँगल ॲड केला तरच त्याची विड्थ वाढणार. रेक्टँगल किंवा या साईडला रेक्टँगलला रेक्टँगल लावला तरच त्याची हाईट वाढणार. किंवा तिसऱ्या डायमेन्शनमध्ये विड्थमध्ये किंवा त्याच्या थिकनेसमध्ये थिकनेस वाढवली तरच त्याची थिकनेस वाढणार. सो ॲडिशन आणि सबट्रॅक्शन जे आपण गणितात शिकतो त्यांना समजा तुम्ही फिजिक्समध्ये आणायचं ठरवलं तर they have to be of same quality. आपण जेव्हा वाण सामान करतो तेव्हा आपण किंवा त्याची जी लिस्ट करतो तर त्याच्यामध्ये आपण त्यांना काय सेम क्वालिटी दिलेली असते, ती सगळ्याची किंमत आणि सगळ्याला लागलेले पैसे हे सगळे त्या पैशाच्या स्वरूपात आणतो आणि म्हणून आपण ते ॲडिशन करतो. सो ऑलवेज रिमेंबर, व्हेनेवर जेव्हा केव्हा आपण बेरीज किंवा वजाबाकी करत असतो तेव्हा कुठला तरी त्याच्यामध्ये सारखा गुणधर्म असतो आणि म्हणूनच आपण ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करू शकतो. पण हे तुम्हाला सांगताना लक्षात आलं का की आपण काय सारखं म्हणतोय की सॉलिड किंवा सॉलिडमध्ये म्हणजे बटाट्यात बटाटाच पाहिजे, सॉलिडमध्ये सॉलिडच पाहिजे, लिक्विडमध्ये लिक्विडच पाहिजे, गॅसमध्ये गॅसच पाहिजे, किंवा लेंथमध्ये लेंथच पाहिजे, ब्रेड्थमध्ये ब्रेड्थच पाहिजे, रेक्टँगल बरोबर रेक्टँगलच म्हणजे तो वाढणार, मासमध्ये मासच पाहिजे. म्हणजे काय हो, कुठंतरी आपण ना त्यांना क्लासिफिकेशन करतोय किंवा त्यांचं वर्गीकरण करतोय की सॉलिड, लिक्विड, गॅस यांच्याद्वारे आपण वर्गीकरण किंवा क्लासिफिकेशन पण करू शकतो का? आपण नक्कीच करतो, पण आपण त्याविषयी बोलू पुढच्या व्हिडिओमध्ये. So remember, बेरीज आणि वजाबाकी यांचं नक्कीच काहीतरी व्हॅल्यू आहे, नक्कीच काहीतरी स्थान आहे आणि ते जेव्हा आपण प्रॉपर्टीज ऑफ सबस्टन्स बघतो तेव्हा आपल्याला ते लक्षात येतं आणि कामाला येतं. ओके, चला आता मला पुढचे आता यादी करायला पाहिजे, वाण सामान टाकायचे. ओके, चलो, see you next time, bye.